नमस्कार मैत्रिणींनो, मी हे वाटीमध्ये असं थोडंसं साय काढून ठेवलेली होती आणि आज आपण नवीन पद्धतीने आज तूप काढण्याची पद्धत बघणार आहोत. तर इथे छोटा कुकर घेतला आहे आणि वाटीभर साय काढून ठेवलेली होती. तर साय आणि त्याच्यात थोडंसं विरजण टाकून ठेवलं, पण नुसतीच साय काढून ठेवलेली होती. त्याच्यात दही वगैरे, दही मुरजण तर टाकलं होतं, पण आपण नुसती साय काढलेली होती आणि त्याच्यात दूध वगैरे काही टाकलेलं नव्हतं. आपल्याला दही करायचं नव्हतं, त्याच्यामुळे आपण इथे फक्त लोण्यासाठी एक छोटी वाटी भरून साय काढलेली होती. वाटीमध्येही आपण अशी साय काढून घेतलेली होती आणि ती आपण डायरेक्ट इथे कुकरमध्ये टाकलेली आहे. तर आपल्याला काही कसलाही वापर न करता पटकन झटपट असं हे लोणी तयार करायचं आहे. तर इथे आता आपण कुकरमध्ये ठेवलेलं आहे. इथे शिट्टीवर काढून घेतलेली आहे आणि आपण शिट्टी काढून इथे कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता कुकरची शिट्टी परत लावून दिलेली होती, तर ती बाजूलाच ठेवलेली आहे आणि परत लावून देणार आहोत. आणि आपण आता इथे 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडं सुरुवातीला मंद आचेवर आपण इथे असं एक इथे गॅस पेटवलेला आहे. मंद आचेवर आपण आता सध्या 5 एक असं 2-3 मिनटं असं मंद याच्यावर, हे बघा गॅस आता मी थोडासा कमी केलेला आहे आणि असं 2-3 मिनटं असं हे आपण इथे मंद आचेवर जोपर्यंत आपला कुकर तापत नाही तोपर्यंत कमी याच्यावर आपल्याला अगदी बघा इथे गॅस मी पण अर्धा कमी केलेला आहे, गॅसची फ्लेम कमी करून टाकलेली आहे. आणि आपण इथे आता 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आपलं हे झटपट लोणी आता इथे कुकर गार झालेला आहे, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण इथे सगळ्यात आधी कुकरची शिट्टी काढून घेतली. तर हे बघा अशा पद्धतीने लोणी तयार झालेलं आहे, आपलं तूप तयार झालेलं आहे अगदी झटपट कसलाही वापर न करता. तर तुम्ही म्हणाल आता कुकर खराब होईल, तर कुकरसुद्धा खराब होत नाही. कुकरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा ह्या ठिकाणी वाटीभरच आपलं हे होतं, तर आपण इथे वाटीभरच साय होती काढून ठेवलेली, तर त्याच साईचंच आपण इथे तूप केलं. असं झटपट असं हे तूप आणि कसलाही वापर न करता, काही हाताचा वापर नाही आणि कसला वापर नाही, अगदी छान. आणि इथे चाळणीने 2 वेळा आपण इथे हे तूप गाळून घेणार आहोत. बघा बेरी पण आपण त्याची जी बेरी आहे ती सुद्धा कमी निघालेली आहे. फक्त साय काढून ठेवलेली होती. रोज अशी थोडीशी साय उरायची, तेवढी साय आपण इथे काढून ठेवलेली होती आणि त्या साईचं वाटीभर तुपाचं बघा तेवढं तूप आलेलं आहे.
तो नेहमी ॲडजस्ट करत होतो ना.
बघा अशा पद्धतीने आपलं इथलं तर वाटीभर साय होती तर अर्धी वाटी तूप निघालेलं आहे आपलं. मी तुम्हाला परत थोडंसं राहिलेलं होतं त्याच्यामुळे आपण ते परत गाळून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा. आणि कुकर पण कसा पटकन निघतो, जर आपल्याला इथे कुकर आपल्या इथे खाली बेरी लागलेली असेल तर तो कुकरसुद्धा आपण पटकन असा कसा घासायचा आणि स्वच्छ करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा आपण जे वाटीभर साय काढून ठेवलेली होती ती साय आपली साईचं तूप बघा किती छान झालेलं आहे, मस्त पिवळसर हे. आणि ही बेरी आपण बाजूला काढली आणि हे बघा हे तूप झालेलं आहे. आणि वाटीभर साय होती आणि परत एकदा आपण इथे गाळून घेणार आहोत हे, कारण त्याच्यात थोडीशी बेरी राहिली तर इथे आपण परत इथे गाळून घेतलेलं आहे आणि उरलेली बेरी परत आपण इथे काढून घेणार आहोत. बघा असं छान असं तूप झटपट तूप झालेलं आहे, कसला वापर केलेला नाही आणि आपण ही कुकरमध्ये असं झटपट तूप तयार करू शकतात. फक्त रोज फ्रीजमध्ये साय आलेली साय काढून टाकायची आणि कुकरमध्ये 2-3 मिनटं मंद आचेवर कुकर ठेवायचा आणि 2 ते 3 शिट्ट्या तयार करून घ्यायचा. छान असं हे स्वादिष्ट असं आपलं तूप तयार झालेलं आहे. तर तुम्ही म्हणाल आता तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी मी परत एक आता कुकर कसा स्वच्छ घासायचा आहे बघा. कुकर अगदी गरम गरमच असतं तेव्हा आपण हे चमच्याच्या साहाय्याने पूर्ण काढून घेऊ शकतो आणि पटकन असं निघून जातं आणि कुकरसुद्धा आपला पटकन स्वच्छ होतो. तर इथे आपण इथे आता हे सगळं असं काढून घेतलेलं आहे आणि गॅसवर थोडंसं गरम पाणी करून ठेवले, गरम गॅसवर 5-1 मिनटं असा कुकर ठेवलेला आहे, गरम पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात आणि तो गरम पाणी ओतल्यानंतर छान असं घसणीने घासून घेतला आणि स्वच्छ असा हा झटपट असा कुकरसुद्धा आपला स्वच्छ झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट.